ध्यास बातमीचा, शोध सत्याचा. पाहत रहा Nirbhid News.
अंगावरील सर्व कपडे काढून महिलेकडे पाहून अश्लील हावभाव करून विनयभंग केल्याची संतापजनक घटना कोंढवा परिसरात घडली आहे. हा प्रकार मंगळवारी सव्वीस तारखेला सायंकाळी पाच ते सव्वा पाच या आणि यापूर्वी वेळोवेळी एन I B M रोडवरील एका बिल्डिंगच्या समोरील मोकळ्या जागेत घडला. या प्रकरणी कोंढवा पोलिसांनी एकावर गुन्हा दाखल केला. यावरून सिद्धांत विजय जाधव, राहणार शिवनेरी नगर, कोंढवा खुर्द याच्यावर I P C तीनशे चोपन्न अनुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी महिला एन I B M रोडवरील एका बिल्डिंगमध्ये राहते. आरोपी जाधव मंगळवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास महिलेच्या फ्लॅटमध्ये समोर असलेल्या मोकळ्या जागेत आला. त्याने अंगावरील सर्व कपडे काढून महिलेकडे पाहून अश्लील हावभाव करून महिलेच्या स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. आरोपीने यापूर्वी देखील अशा प्रकारे गैरवर्तन केल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे करीत आहेत.
ध्यास बातमीचा, शोध सत्याचा. पाहत रहा Nirbhid News.